मंडळी, जालना किंग अशी ओळख असलेला गजानन तौर आता काळाच्या पडद्याआड गेलाय. हजारो तरुणांच्या गर्दीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. स्वतः शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांनी "कायम आठवणीत राहशील गजू बाळा" अशी पोस्ट टाकून त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. गरिबांसाठी कैवारी तर दुश्मनांसाठी कर्दनकाळ अशी ओळख बाळगणाऱ्या गजूभाऊच्या हत्येनंतर मात्र सबंध महाराष्ट्रात त्याच्या हत्याकांडाची चर्चा झाली. त्याच्या हत्येनंतर संपूर्ण जालना शहरात भावपूर्ण श्रद्धांजली, शरीर मरता है पर नाम नहीं, मिस you Gajubhau अशा आशयाचे बॅनर्स लागलेत. त्याच्या जाण्यानं महाराष्ट्रात आणि जालन्यात संमिश्र प्रतिक्रिया यायला लागल्यात. काही लोक म्हणतायत गजूभाऊ हा गरीब लोकांचा कैवारी आणि जीवाला जीव देणारा माणूस होता, तर काही लोक म्हणतायत गजूभाऊ हा सराईत गुन्हेगार होता. पण नेमकं खरं काय होतं? गजानन तौर हा तरुण जालन्याचा नेमका हिरो होता की व्हिलन? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला गजानन तौर याची कौटुंबिक पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. तर बघा, जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या शिवणगाव गावच्या एका सर्वसामान्य कुटुंबात गजानन जन्माला आला. त्याचे वडील जिल्हा मध्यवर्ती बँकेत कामाला आहेत. दरम्यान मागच्या काही वर्षात गजानननं त्याचा मित्र परिवार खूप वाढवला होता. त्याला मानणारे लोक त्यांना अवतीभोवती तयार केले होते. त्यातूनच तो मधल्या काही काळात गुन्हेगारीकडे वळला असल्याचं बोललं जातं. पण नेमकी अशी कोणती घटना घडली होती जिथून गजानन तौर सगळ्यांच्या चर्चेत आला? तर ऐका, आम्ही जालन्यातील काही स्थानिक पत्रकारांशी यासंबंधी बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की गजानन तौर हा त्याच्या कॉलेजच्या दिवसांपासूनच चर्चेत होता. साधारण 2012-13 साल असावं, त्यावेळेस गजानन कॉलेजमध्ये शिकत होता. त्यावेळेस जालन्यातल्या गांधी चमन भागात जे पोस्ट ऑफिस आहे त्या परिसरात छत्रपती संभाजीनगरहून आलेली काही तरुण मुलं वाद घालत होती. पुढं त्या वादाचं रूपांतर भांडणात झालं. त्या भांडणात गजानन तौर सुद्धा सामील होता. त्या भांडणात एका मुलानं गजानन तौरच्या पायावर चाकू मारला. गजाननला राग अनावर झाला नाही आणि त्यानं पायात घुसलेला तो चाकू बाहेर काढला आणि थेट त्या समोरच्या मुलाच्या पोटात खुपसला. असं म्हणतात त्याच्यावर पडलेली ती सगळ्यात पहिली खुनाची केस होती. इथूनच गजानन तौर हे नाव सबंध जालन्याला माहीत झालं होतं आणि त्याच वेळेस तो सगळ्यात पहिल्यांदा जालन्यात चर्चेला आला. पण मंडळी, गजानन तौर हा मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आलेला तरुण असला तरी मागच्या काही काळापासून तो सामान्य माणूस म्हणून अजिबातच राहिला नव्हता. जालन्यात त्याच्या नावाची हवा होती. तरुण वर्गात त्याचा दबदबा होता आणि बऱ्याच गुन्ह्यातही त्याचं नाव समोर आलं होतं. एका रिपोर्टनुसार तो शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांचा एकदम खास व्यक्ती झाला होता आणि अंतरवली सराटी गावात झालेल्या मराठा आंदोलनातला ॲक्टिव्ह मेंबर देखील होता. राजकीय वरदहस्त असल्यामुळं तो सगळ्या लोकांची कामं करायचा. चांगल्यांसोबत चांगलं आणि वाईटासोबत वाईट असं त्याचं साधं तत्वज्ञान होतं असं त्याचे चाहते सांगतात. प्रत्येकाशी तो भाव म्हणून अदबीनच बोलायचा, मग तो व्यक्ती वयानं लहान असो किंवा मोठा.
त्यानं त्याच्या मित्रपरिवारातल्या अनेक मुलांना त्याच्या ओळखीने कामाला लावलं होतं, तर अनेकांना त्यानं दुकानं खोलून दिली होती. एकंदरीत तो त्यांच्या हाताला काम द्यायचा, त्यामुळे त्याची समाजात चांगली इमेज तयार झाली होती. पण त्याच्यातला हा बदल त्याचं लग्न झाल्यामुळे झाला होता असं तिथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं होतं. मंडळी, गजाननचं 2 वर्षांपूर्वीच लग्न झालं होतं आणि त्याला आज एक छोटी मुलगी सुद्धा आहे. खरं तर त्यामुळेच गेल्या 2 वर्षांपासून गजानननं स्वतःला बदलवलं होतं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांची अंतरवली सराटीमध्ये जी सभा आयोजित करण्यात आली होती तिथं त्यानं जवळपास 50,000 बिस्लरी आणि कोल्ड्रिंक्स बॉटल्स वाटल्या होत्या. सामान्य लोकांची सरकार दरबारी अडकलेली किंवा इतर कोणतीही कामं असतील तो ती पूर्ण करून द्यायचा. एवढंच नाही तर सामान्य लोकांना कोणी त्रास देत असेल तर ती लोकं गजानन भाऊकडे जायची. कुठलेही वाद तंटे असले की लोकं मिटवायला गजानन भाऊकडे जायचे. त्यामुळे जालन्यात गजाभाऊ अनेकांच्या गळ्यातला ताईत बनला होता. म्हणजे या व्यतिरिक्त गजानन तौर हा शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यासोबत राहून विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करायचा, जसं की रक्तदान शिबिर, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, दिव्यांगांसाठी मदत अशा बऱ्याच गोष्टी अलीकडच्या काळात तो करत होता. इतकंच नाही तर तो मराठा आंदोलनातही सक्रिय होता. त्याची जालना आणि भागात इतकी क्रेज होती की त्याला मानणारे लोक त्याला जालन्याचा किंग म्हणायचे. तसंच सोशल मीडियावर त्याच्या नावानं सुरू केलेल्या ग्रुप्सला लाखो फॉलोअर्सही जोडले गेले होते. जेव्हा त्याचा बर्थडे असायचा तेव्हा ते कार्यकर्ते जालन्याचा किंग असं पोस्टरवर मेन्शन करून सगळ्या जिल्ह्यात त्याचे पोस्टर लावायचे. काही जणांच्या म्हणण्यानुसार अगदी आमदारासारखा त्याचा वट होता. सांस्कृतिक कार्यक्रमापासून सामाजिक कार्यक्रमांपर्यंत अनेक उपक्रम तो अलीकडे राबवायला लागला होता. यासोबतच त्याची ओळख वाढवण्यासाठी अजून एक गोष्ट तो करायचा. तो स्वखर्चानं त्याच्या मित्रांचे बर्थडे साजरे करायचा. त्यामुळे आपसुकच त्याच्याकडे तरुणाई आकर्षित झाली होती. पण म्हणजे आता ही झाली त्याची एक बाजू. प्रसिद्ध वृत्तपत्रानुसार गजानन तौर याच्यावर विविध पोलीस ठाण्यात 20 पेक्षा अधिक गुन्हे नोंद झाले होते. जालना जिल्ह्यातील जालना शहर, घनसावंगी, अंबड या भागातील विविध पोलीस स्टेशन्समध्ये त्याच्यावर खंडणी, हत्या, हाफ मर्डर, वसुली आणि MPDA अंतर्गत वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी 18 गुन्ह्यातून त्याची निर्दोष मुक्तताही झाली होती, तर अद्याप काही केसेस न्यायालयात प्रलंबित होत्या. इतकंच नाही तर असं म्हटलं जातं की बराच काळ तो तडीपार सुद्धा होता. दरम्यान मधला काळ त्याला जेलची हवा सुद्धा खावी लागली होती. 2011 साली सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 2013ला नूतन वसाहत भागात त्यानं धमकावण्यासाठी गोळीबार केला होता, त्यातही तो मुख्य आरोपी होता. त्यानंतर 2015 साली खंडणीसाठी एका लहान मुलाचं अपहरण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हाही हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. बरं, या व्यतिरिक्त खून, खुनाचा प्रयत्न, हाफ मर्डर, गोळीबार करून दहशत पसरवणे, धमकी देणे असे अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल केले गेले होते. पण त्यातल्या बऱ्याच प्रकरणातून त्याची निर्दोष मुक्तताही करण्यात आली होती. यासोबतच मागे एकदा अर्जुन खोतकर यांचा जावई माजी क्रिकेटपटू विजय झोल याच्यावर एका व्यावसायिकाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या प्रकरणात सुद्धा गजानन तौर याचं नाव समोर आलेलं होतं.
या संदर्भात अर्जुन खोतकर यांचे विरोधक मानले जाणारे कैलास गोरंट्याल यांनी मागे वर्षभरापूर्वी झोल कुटुंबीय आणि खोतकर यांच्यावर आरोप केले होते. ते म्हणाले की शिंदे गटात प्रवेश केल्यानं काही जणांना चरबी चढली आहे. खोतकर आणि झोल कुटुंबियांनी घनसावंगी तालुक्यातील मंगरुळ येथील किरण खरात यांची सुपारी दिली आहे. खोतकर यांची जालन्याचा बिहार करायची तयारी आहे. इतकंच नाही तर त्यांच्यावर या संदर्भात गुन्हे दाखल करा, मोक्का लावा अशी मागणी सुद्धा आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले. क्रिप्टोकरन्सी आणि आर्थिक देवाणघेवाणीतून जालन्यातील मंगरुळ येथील किरण खरात यांना मारहाण करण्यात आली असून गजानन तौर यांच्यासह आणखी काही गुंडांनी त्यांचं अपहरण करून टॉर्चर केलं आहे. त्यामुळे पोलिसांनी विजय झोल यांच्यासह अपहरण करणाऱ्या गुंडांवर कारवाई करावी असंही गोरंट्याल पुढे म्हणाले होते. पण एकूणच बघायला गेलं तर जालना जिल्ह्यातल्या कदीम पोलीस ठाण्यात 9, जालना तालुका पोलीस ठाण्यात 3, चंदनजिरा पोलीस ठाण्यात 2, घनसावंगी आणि अंबड पोलीस ठाण्यात प्रत्येकी 1 अशा एकूण 16 केसेस त्याच्यावर दाखल झालेल्या होत्या. तर बऱ्याच केसेसमधून त्याची निर्दोष मुक्तताही झालेली होती आणि एकूणच अर्जुन खोतकरांच्या जवळचा माणूस म्हणून तो ओळखला जायचा. त्यांच्या माध्यमातून गरजूंना तो मदत करायचा. लग्नानंतर गजानननं स्वतःला बदलवलं होतं. तो तेव्हा लोकांसाठी जगत होता. आज त्याच्या जाण्यानंतर त्यानं ज्या पोरांना दुकानं सुरू करून दिली होती तिथं त्याचे फोटो लागले आहेत. स्वतः अर्जुन खोतकर त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह हॉस्पिटल बाहेर उभे होते. पण शेवटी गजाननला आपला जीव गमवावा लागलाच. पण आता नुकतीच गजानन तौर याच्या हत्येसंदर्भात नवीन अपडेट आली आहे. गजानन तौर याच्या हत्येप्रकरणी संशयित आरोपी असणारे लक्ष्मण गोरे, रोहित ताटिमा पुलवार हे पोलिसांच्या ताब्यात असून त्यांना न्यायालयानं 10 दिवसाची म्हणजेच 22 डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर संशयित आरोपी भागवत डोंगरे याच्यावर चाकूने वार झाल्यानं त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे दवाखान्यात उपचार सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणूनच भागवत डोंगरे आणि त्याचा साथीदार रोहित ताटिमा पुलवार यांनी गजानन तौर आणि त्याचा साथीदार ज्ञानेश्वर मांगडे यांच्या विरुद्ध ही तक्रार नोंदवली आहे. बाकी या प्रकरणातला टायगर नावाचा आरोपी फरार आहे. दरम्यान तौर खून प्रकरणातील 5 पैकी 2 आरोपींचा जालना नांदेड असा प्रवास असल्यानं या आरोपींनी एकत्रित येत सुपारी घेऊन तरी हत्या केली नाही ना, या दृष्टीनेही जालना पोलीस खोलावर जाऊन तपास करत आहेत. या नव्या संशयाची सुई अद्याप पोलिसांच्या हाताला न लागलेल्या टायगर याच्यावर आहे. कारण आरोपीनं यापूर्वी सेवली भागात जमिनीच्या वादातून एकाची हत्या केल्याचा पोलीस रेकॉर्ड आहे. आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याचा हत्या प्रकरणातील सहभाग पोलिसांना सुपारीचा संशय येण्यासाठी कारण ठरतोय. त्यामुळे हत्या प्रकरणाचं गूढ या आरोपीच्या शोधानंतरच समजेल असं दिसतंय. उद्याही जालन्यात गजानन तौरच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा द्या यासाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि एकूणच गजानन तौर याच्या हत्येनं नवीन वळण घेतलं एवढं मात्र नक्की असो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हत्या झालेला गजानन तौर हा खरंच जालन्याचा हिरो होता की व्हिलन? गजानन तौरच्या हत्येमागं नेमका कोणाचा हात असावा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.